नमस्कार, ए व्ही पी मराठीमध्ये आपले स्वागत. नैसर्गिक शक्ती आणि भेंडवळच्या मांडणीचे भाकीत ठरवते वर्षाचा कारभार. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर केली जाते विशेष मांडणी. भेंडवळ गावात शेकडो वर्षांची परंपरा आजही अबाधित आहे. निसर्गाचा कौल मान्य करत आजही शेतकरी, सर्वसामान्य आणि राजकीय मंडळी या मांडणीच्या परिणामातूनच आपले पुढील सूत्र आखून काम करतात.
आपली अंबाडी हे कुलदैवत आहे, स्थिर आहे, म्हणजे भक्कम आहे.
अक्षय तृतीयाला केली जाते ही मांडणी. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात भेंडवळ हे गाव आहे, जिथे अनेक वर्षापासून अक्षय तृतीयाच्या दिवशी होणाऱ्या मांडणीकडे संपूर्ण देशातील मंडळींचे
फक्त दोन बोट.
सुद्धा मोहगम आहे.
लक्ष लागले असते. महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे प्रश्न आणि खास शेतकऱ्यांसाठी ही मांडणी उपयुक्त असते.
एक दाना थोडा आतल्या दिशेनं आहे.
अनेक वर्षापासून ही परंपरा चालत आली आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी सायंकाळी घट मांडणी केली जाते. ही घट मांडणी शेतात केली जाते, ज्यामध्ये विविध प्रकारचे धान्य ठेवून नैवेद्य ठेवून एक घट मांडला जातो. आणि अनेक वर्षापासून चालत आलेल्या या घट मांडणीवरून अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी घटात झालेल्या बदलावरून वर्षाचा पाऊस, पीक, देशातील परिस्थिती असा सर्व अंदाज वर्तविला जातो. ही परंपरा अनेक वर्षापासून जुनी आहे आणि परंपरागत अनेक वर्षापासून ही जाणकार मंडळी हे सर्व अनुभवातून आणि परंपरेने जोपासत दरवर्षी हा कार्यक्रम संपन्न करत असतात. तर मंडळी, यावर्षी भेंडवळ येथील मांडणीमध्ये काय संकेत मिळाले हे पण बघणार आहोतच, पण मी तुम्हाला जेवढे नक्की सांगेल की आज ही मांडणीला अतिशय महत्त्व आहे आणि ही परंपरागत असलेली प्रथा बघूनच आज शेतकरी आपले शेत पिकवितात आणि त्याच आधारे उत्पन्न घेतात.
सुद्धा मोहगम आहे.
म्हणून यंदा कसा पाऊस असेल, काय काय पीक असतील, देशाची परिस्थिती कशी असेल, राजकीय परिस्थिती काय असेल आणि अवकाळी पाऊस आणि पिकायोग्य पाऊस केव्हा असेल हे सविस्तर बघूयात.
एक दाना थोडा आतल्या दिशेनं आहे.
पिके: कापूस पीक सर्वसाधारण, ज्वारी पीक साधारण भावात चांगले, सोयाबीन साधारण, तूर पीक साधारण, मूंग पीक साधारण, उडीद पीक सर्वसाधारण, तील पीक चांगले, बादली रोगराई जास्त, बाजरी पीक उत्तम, तांदूळ पीक साधारण भावात तेजी, मठ पीक सर्वसाधारण, जवस पीक साधारण नासाडी, लाख पीक साधारण भावात तेजी, वाटाणा पीक साधारण, गहू पीक साधारण, हरभरा साधारण भाव कमी.
आपली अंबाडी हे कुलदैवत आहे, स्थिर आहे, म्हणजे भक्कम आहे. फक्त दोन बोट.
देश: नैसर्गिक आपत्ती संरक्षण खाते मजबूत राहील, परकीय देशाचा त्रास राहील, आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट राहील. पाऊस जून कमी व साधारण, जुलै साधारण जूनपेक्षा जास्त,
सुद्धा मोहगम आहे.
एक दाणा थोडा आतल्या दिशेनं आहे.
ऑगस्ट साधारण जास्त, सप्टेंबर जास्त व अवकाळी पाऊस. आणि काय आहे यंदाची परिस्थिती, काय प्रतिक्रिया आहेत यावेळी परंपरागत मंडळींनी बघूयात.
बोल. हो. या वर्षीचे भेंडवळच्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे पीक पाणी जे आहे ते सर्वसाधारण पिकाची परिस्थिती राहील आणि पावसाळा जो आहे तो पहिला महिना थोडा लहरी स्वरूपाचा आहे, पेरणी सार्वत्रिक होणार नाही. दुसरा महिना जो आहे तो सार्वत्रिक पाऊस होईल आणि भरपूर पाऊस होईल. तसंच तिसरा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिनासुद्धा भरपूर पावसाचा आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा आहे. एकूण काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असा यावर्षीच्या पावसाच्या बाबतीतचं भाकीत या ठिकाणी वर्तवलं जाते. तसंच जे राज्याची परिस्थिती, देशाची परिस्थिती ही जी आहे करंजी नसल्यामुळे एकूण आर्थिक परिस्थिती पुरी विस्कटलेली राहील. तसंच राज्याची जी परिस्थिती आहे तर गादी नाही आहे. जो पानविळा ठेवलेला असतो तो गादी नाही, राजा आहे पण तो अंटा पडलेला आहे. आज गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मी हे भाकीत सांगतो, पाहतो मांडणं, पण गादी नाही असा बरं म्हणजे कधीतरी असं घडलं नाही. राजा नाही असं घडलं पण गादी नाही असं कधीतरी घडलं नाही. त्यामुळे त्या गादीविशेष फारसं असं सांगता येत नाही, परंतु थोडक्यात असं सांगता येईल की आमच्या आता ते अंदाजाप्रमाणे असं सांगता येईल की काही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते.
पुरी गायब आहे तर काही
पुरी गायब आहे. पुरी गायब असल्यामुळे पृथ्वीवर अनेक प्रकारचे संकट, नैसर्गिक संकट येऊ शकते. तसंच युद्धामुळे सुद्धा पृथ्वीचा नाश होऊ शकते.
पृथ्वीचा भाग काही आपला जाऊ शकतो का, देशाचा भाग इतर राज्याच्या ह्याच्यात?
नाही, देशाचा भागाचा नाही सांगता येत, त्याच्यात पृथ्वीचा भाग म्हटलं म्हणजे सर्वच आलं त्याच्यात. तर युद्ध आपल्या शेजारील जे राष्ट्र आहेत आणि आपलं जे संरक्षण खातं आहे ते ठीक आहे, त्यामुळे आपलं युद्ध होणार नाही असं वाटते. परंतु जर झालंच तर मात्र महायुद्धासारखी परिस्थिती निर्माण होईल, त्यामुळे पृथ्वीचा नाश होऊ शकेल. पृथ्वीचा नाश होणे म्हणजे पृथ्वीच गायब होणे असं नाही आहे, पृथ्वीवरील लोकसंख्येचा नाश होणे याच नाव पुरीचा पृथ्वीचा नाश होणे. तसंच रोगराईचं प्रमाण वाढेल थोडं. याप्रमाणे यावर्षीचं भेंडवळच्या मांडणीचं भाकीत होतं.
बाराची बांधणी.
पीक परिस्थिती कशी राहील?
पीक परिस्थिती सर्वसाधारण राहील, कारण जे खास म्हणजे तूर आहे हे पीक चांगलं राहील, ज्वारीचं पीक चांगलं राहील, पण मंदी राहील. एकदम उडदाचं पीक जे आहे ते साधारण पीक येईल, नासाडी होईल काही भागात, पण उडदाच्या भावात तेजी येईल. मूग साधारण राहील, तिळाच्या भावात तेजी राहील.
आणि बाजरीसुद्धा चांगलं पीक आहे. गहू, हरभरा हे रब्बी पीक आहेत, एकूण मोगम आहेत. तसंच तेलवाण जे आहेत, तेलवाणात मोगम आहेत, काही ठिकाणी नासाडी झा होईल आहे, त्यामुळे तेलवाणाचे भाव वाढतील, तेलाचे भाव वाढतील.
महाराज, देशाची आर्थिक स्थिती कशी राहणार आहे?
आर्थिक परिस्थिती फार अडचणीची राहील.
आपण शेतकऱ्यांसाठी काही संदेश दिला होता काय?
शेतकऱ्यांसाठी एकूण एक आहे की पहिल्या महिन्यात पाऊस लहरी स्वरूपाचा दाखवला, त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारच्या पेरणीची घाई करू नये. भरपूर पाऊस झाल्याशिवाय पेरणी कोणीही काढू नये. जर केली तर त्यामुळे दुबार पेरणी करायचं संकट आपल्यावर येऊ शकते. म्हणून पहिल्या महिन्यात ज्या ज्या भागात भरपूर पाऊस होईल त्यांनीच पेरणी करावी असं शेतकऱ्यांकरता.
हो.
पारावरची मांडणी, आपली घट मांडणी, याचा सारांश काय दोन्ही याचा?
पारावरची जी घटमांडणी आहे त्याच्यात माल तांबडा पडलेला आहे, त्यामुळे इकडे सुद्धा दाखवते की पाऊस जास्त आहे तर मालाची नासाडी होईल आणि मालाची नासाडी झाल्यामुळेच पाहिजे असा मालाला भाव भेटणार नाही, त्यामुळे आर्थिक परिस्थिती विस्कटलेली राहील आणि राजावर तणाव असल्यामुळे सर्वच आर्थिक परिस्थिती देशाची बिघडलेली राहील.